ओंकारेश्वर मंदिराकडून शनिवारवाड्याकडे जाताना वीरमारुती चौकात अहिल्यादेवी शाळेसमोर असलेलं हे मंदिर. हे मंदिर एका विशिष्ट पेशवे शैलीतील मातीविटांनी बांधलेलं आहे. पुणे हे एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर. या शहरात देवदेवतांची अनेक मंदिरं आहेत. असंच हे एक ऐतिहासिक परंपरा लाभलेलं प्राचीन गणपतीचं मंदिर म्हणजे वरद गणपती मंदिर. वरद म्हणजे जो आशीर्वाद देतो तो. मंदिरात प्रवेश करताच सागवानी लाकडाने सजलेला सभामंडप दिसतो. सभामंडपाचे लाकडी छतही हंड्या झुमरांनी सजलेलं आहे. सभामंडप दुमजली असून मंदिराचा गाभारा संपूर्ण दगडी बांधणीचा आहे. या मंदिराला ब्रिटिशांच्या काळाच्या आधीपासूनचा इतिहास आहे. भिंतींवर चित्रकार रवी वर्माच्या अनेक जुन्या पेंटिंग्स लावलेल्या आहेत, ज्या हिंदू पौराणिक कथा दर्शवितात. मंदिरात भिंतींवर अष्टविनायकाचे फोटो आहेत. या गणरायाच्या मूर्तीचे शिल्पकार मोरेश्वर शास्त्री दीक्षित व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई दीक्षित यांचेही फोटो येथे आहे. कृतक, त्रैतक, द्वापार व कली या चार युगातील गणपतींची चित्र येथे दिसतात. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून मोरेश्वर शास्त्रींनी शेंदूर व जवसाचे तेल उकळून त्याचे लुंकण चढवून शास्त्रोक्त पद्धतीने तयार केली आहे. चतुर्भुज, उजव्या सोंडेची, मांडी घातलेली अशी ही मूर्ती तीन फूट उंचीची आहे. गाभाऱ्याच्या चौकटीच्या खाली शुभचिन्ह केऊर, चौकटीच्या उजवीकडे उंदीर तर चौकटीच्या वर छोटा गणपती आहे. या गणपतीला गुळाचा खडा ठेवून आपली मनोकामना बोलण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. येथे सकाळी गणरायाची षोडोपचार पंचामृत पूजा तर मध्यान्हकाळी व रात्री पंचोपचार पूजा होते. मंदिराच्या प्रदक्षिणा वाटेवर मोठा शमीवृक्ष आहे. जुलै एकोणीसशे एकसष्टमध्ये पानशेत धरण फुटीमुळे आलेल्या पुरात हे मंदिर पूर्ण उद्ध्वस्त झाले. मंदिर कित्येक तास पाण्याखाली होते. मात्र गणरायाच्या कृपेने मंदिराचा गाभारा शाबूत राहिला. या वरद गणपतीला गुपचूप गणपतीही म्हणतात. या नावालाही एक आगळा वेगळा इतिहास आहे. या मंदिराची स्थापना रामचंद्र विष्णू गुपचूप यांनी केली व ते गुरु मोरेश्वर शास्त्री दीक्षितांना अर्पण केले. गणपतीच्या दर्शनासाठी लोकमान्य टिळक आणि महर्षी अण्णासाहेब पटवर्धन हे त्या काळी आवर्जून येत असत.
वर्षात भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी हा गणेश जन्माचा उत्सव आणि माघ शुद्ध त्रयोदशीला मंदिराच्या स्थापनेचा दिवस असे दोन उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. याच मोरेश्वर शास्त्रींनी पालीच्या बल्लाळेश्वराची मूर्तीही साकार केली. गुरुशिष्य परंपरेचे प्रतीक म्हणून या गुपचूप गणरायाचे स्थान महात्म्य आहे.